जय शिवराय मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शिवबाराजे जहागिरीत आणि शिवबाराजांचा पहिला पराक्रम. तर चला मित्रांनो, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शिवबाराजे आता झाले होते 14 वर्षाचे. शिवबाराजे शहाजीराजांचा कारभार, शहाजीराजांची जागीर, शहाजीराजांचा मावळ प्रदेश हे सगळं काही सांभाळत होते. शिवबाराजे जेव्हा बेंगळुरू येथे होते, बेंगळुरूहून महाराष्ट्राकडे येताना शिवबाराजांना शहाजीराजांनी एक राजमुद्रा दिली होती आणि शिवबाराजे ती राजमुद्रा उघडली आणि बघितलं, त्यावर लिहिलेलं होतं, प्रतिपचंद्र लेखवे वर्धिष्णु विश्व वंदिता शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ होतो प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी, साऱ्या विश्वाला वंदनीय असणारी शहाजींचा पुत्र शिवाजी यांची ही राजमुद्रा जलकल्याणकारी राजांचे प्रतिबिंब आहे असा याचा अर्थ होतो. अगदी त्याच प्रकारे शिवबाराजे कारभार सांभाळत होते. पण मासाहेब जिजाऊंच्या डोक्यामध्ये एक वेगळाच विचार चालू होता. तो विचार म्हणजे मासाहेबांच्या डोळ्यासमोर असलेला आदिलशहाचा भूप्रदेश आणि त्यांचे किल्ले जिंकून घेण्याचं मासाहेबाला वाटत होतं. कारण ते किल्ले मासाहेबांच्या डोळ्यामध्ये खूपच खोपत होते. कारण तेव्हा एक प्रथा होती, ज्यांचे किल्ले त्यांची सत्ता असायची आणि हेच किल्ले जिंकून घेण्यासाठी शिवबाराजे तयार झाले. शिवबाराजांनी ठरवलं पहिला किल्ला तोरणा किल्ला जिंकण्याचं आणि शिवबाराजांनी तोरणा किल्ल्याची माहिती जाणून घेतले. शिवबाराजांना कळालं पावसाळ्यामध्ये तोरणा किल्ल्यावर आदिलशहाचे सरलष्कर राहत नाहीत. हे कळता शिवबाराजे याच गोष्टीचा फायदा उचलले आणि शिवबाराजे आणि त्यांचे मावळे हे किल्ला घेण्यासाठी निघाले. पण मित्रांनो, आदिलशाहीचा भूप्रदेश आणि त्यांचे किल्ले जिंकून घेणे म्हणजे आदिलशाहीस उघड वैर पत्कारणे होय, याची भीती न बाळगता शिवबाराजे आणि त्यांचे मावळे हा किल्ला घेण्यासाठी पुढे निघाले आणि हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील केले. स्वराज्यामध्ये पहिला किल्ला सामील झाला तो म्हणजे तोरणा किल्ला. हा तोरणा किल्ला जिंकून शिवबाराजे स्वराज्याला तोरण बांधले. हा तोरणा किल्ला जिंकल्यानंतर स्वतः मासाहेब जिजाऊ तोरणागडावर आले आणि भगवा झेंडा फडकवले, देवाची ओटी वरले. शिवबाराजे, वेखोजीराजे आणि बाजी पासलकर आणि त्यासोबत मासाहेब जिजाऊ तोरणा किल्ल्यावर 8 दिवस राहिले. तेथील समस्या सोडवले आणि त्यानंतर तिथे राहण्याची सोय केले, व्यवस्था लावले आणि पुढील वाटचालीस निघाले. मित्रांनो, हा होता शिवाजीराजांचा पहिला पराक्रम. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, इथंच थांबतो. काही चूक झाली असेल तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.